प्रतिबंधित असलेल्या मांगूर माशाची चोरटी वाहतूक केल्याप्रकरणी शेगाव शहर पोलिसांनी आठ व्यक्तींविरुद्ध कार्यवाही केली. तीन टन मांगूर माशासह बारा लक्ष चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिघांना अटक करण्यात आलेली आहे. मांगूर माशाची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांना मिळाली होती. त्यावरून रात्री शेगाव शहर पोलिसांनी ही कार्यवाही केली. मत्स्य विभाग, पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने संयुक्त कार्यवाही करीत मांगूर माशांना पंचासमक्ष नष्ट करण्यात आलं. मांगूर माशाची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपविभागीय अधिकारी विवेक पाटील यांना गुरुवारी रात्री मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून जळगाव खानदेशकडून आंध्र प्रदेशकडे जाणाऱ्या टाटा आयशर ट्रक क्रमांक एम एच चार शून्य सी डी नऊ शून्य तीन शून्य हा शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाताना आढळून आला. ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधित असलेले मांगूर मासे जिवंत आढळून आले. याबाबतची माहिती पोलिसांनी मत्स्य विभाग बुलढाणा यांना दिल्यावरून शुक्रवारी तपासणी व पंचनामा केल्यानंतर तीन टन जिवंत मांगूर मासे नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये नष्ट करण्यात आले. यामध्ये बारा लक्ष चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल, ज्यामध्ये अंदाजे तीन टन वजनाचे अडीच लाख अडीच लक्ष रुपये किमतीचे मासे आणि एक टाटा आयशर कंपनीचा माल वाहतुकीचा ट्रक असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी आठ साडेआठच्या दरम्यान शेगाव अकोट रोडवर S D P O office Khamgaon यांच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शासनाद्वारे प्रतिबंधित मांगूर जातीचा मासा याची वाहतूक एका ट्रकमधून होत आहे अशी माहिती मिळाली होती. सदरील ट्रक एम एच चाळीस सी डी नव्वद तीस याचा S D P O office Khamgaon व शेगाव शहर यांच्या संयुक्त कारवाईमध्ये पाठलाग करून पकडला असता त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या मास माशाची साठवणूक करून त्याची वाहतूक होत आहे असे निदर्शनास आले. याबाबत मत्स्य मत्स्य विभाग बुलढाणा यांना आम्ही पत्रव्यवहार केला असता आज रोजी त्यांचे पथक शेगाव शहर पोलीस स्टेशन येथे हजर झाले व त्यांनी संबंधित माशाची तपासणी केली असता हा तोच मासा आहे की ज्याची शासनाने एन जी टी आदेशाद्वारे प्रतिबंधित म्हणून आदेश काढलेला आहे. तर याबाबत एक समिती असते, त्या समितीच्या समोर शास्त्रीय पद्धतीने याची विल्हेवाट लावण्यात येत असते व संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात येत असतो. तर सदरील प्रक्रिया ही आपण डम्पिंग ग्राउंड येथे आता सध्या करत आहोत व गुन्हा दाखल करून पुढील तपासाची कार्यवाही शेगाव शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
कुठनं येत होता सर हा सर्व आणि कुठे चालला होता?
हा मासा जळगाव जिल्ह्यातील जामनेरमधून, नेरी जामनेरमधून येत होता अशी माहिती मिळते प्रथमदर्शनी. पुढील तपास सुरू आहे. यामध्ये आता तपासामध्ये हळूहळू सर्व गोष्टी उघडकीस येतील. या माशामुळे कार्सिनोजेनिक असं समजलं जातं, म्हणजे कॅन्सर कॉझिंग सबस्टन्सेस यामध्ये असतात. तसेच हा इतर माशांना देखील त्रासदायक आहे. त्यामुळं नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल हे जे आपलं भारत सरकारचं ट्रिब्युनल आहे त्याद्वारे या माशाची ब्रीडिंग, त्याची साठवणूक आणि त्याची वाहतूक आणि त्याचे खाणे हे सर्व गोष्टींवर प्रतिबंधित असे आदेश काढलेले आहेत.
अकोटकडे एक प्रतिबंधित असलेला मांगूर माशाचा ट्रक जात आहे. सदरची माहिती सरांनी आम्हाला दिल्यानंतर पोलीस स्टेशन शेगाव शहर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी येथील पथक यांनी त्या ट्रकचा पिछा केला. त्या ट्रकला पकडले असता त्यातील चालकाने सांगितले की सदर ट्रकमध्ये मांगूर जातीचा मासा आहे आणि तो आम्ही जबलपूर येथे घेऊन जात आहोत. वरून सदरचा ट्रक पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे काल रात्री डिटेन करण्यात आला होता. सदरचा मासा हा मांगूर जातीचाच आहे किंवा नाही याची खात्री करण्यासाठी मत्स्य विभाग बुलढाणा यांना पत्रव्यवहार केला असता त्यातील अधिकारी आणि त्यांचे पथक पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे दाखल झाले व आज रोजी त्यांनी खात्री करून हा सदरचा प्रतिबंधित मासा मांगूर हाच असून तो अत्यंत आरोग्यासाठी हानिकारक आहे असा अभिप्राय दिला व सदरचा माथा मासा शास्त्रीय पद्धतीने आम्ही नगरपालिकेचे डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी नष्ट करण्यात आलेला आहे. सदर संपूर्ण कारवाईमध्ये एकूण दोन लाख चाळीस हजाराचा मासा जप्त करण्यात आलेला आहे. तसेच ट्रक वाहतूक करणारा ट्रक दहा लाखाचा अशा प्रकारे बारा लाख चाळीस हजाराचा एकूण मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई आपल्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सुनील कळासने सर यांच्या मार्गदर्शनाखाली, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली व probationary D Y S P Shri Vivek Patil sir आणि पोलीस स्टेशन शेगाव शहर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी येथील पथकाने पार पाडलेली आहे.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.